नमस्कार, Triguna's Kitchen आपलं स्वागत आहे. हे बघा, बेसनाचे मोदक ती मऊसूद झालेले आहे आणि नरम पण झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळतात. असे हे बेसनाचे मोदक अगदी झटपट होतात, कमी साहित्यात होतात आणि दहा दिवस टिकतात. असे हे मोदक कसे बनवायचे त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. बेसनापासून मोदक करण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. हे सगळं या वाटीनं मोजून घेतलेलं आहे. एक वाटी बेसन घेतलं, एक वाटी पिठी साखर घेतलं आणि साखरेची पिठी करताना त्याच्यात विलायची आणि जायफळ टाकलं आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलं, एक वाटी थोडंसं कमी दूध घेतलं, अर्ध्या वाटी तूप घेतलं, हे साजूक तूप आहे, आणि काजू बदामचे छोटे तुकडे घेतले. गार्निशिंगसाठी पिस्त्याचे उभे काप करून घेतले आणि केशरी कलरचा फूड कलर घेतला. गॅस ऑन करते. सुरुवातीला दोन चमचे तूप टाकते आणि हे तूप सगळ्या कढईला लावून घेते, त्यामुळे बेसन चिपकणार नाही भाजताना. आता बेसन टाकते, बेसन भाजून घेते. आपण सुरुवातीला दोन चमचे बेसन टाकलेलं आहे, परंतु जसजसं बेसन भाजत येईल तेव्हा मधात आपण अजून एक वेळ तूप टाकून देऊ. आता राहिलेलं तूप पण टाकून देते, अगदी थोडंसं बाजूला ठेवते. बेसनमध्ये जेव्हा आपण तूप टाकतो तेव्हा ते थोडंसं ड्राय होते आणि जसजसं मेल्ट होत जाते, बेसन भाजल्या जाते, तसतसं पातळ होत जाते याच्यातलं तूप. आता हे बेसन भाजले गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही, कलर पण चेंज झालेला आहे आणि मस्त सुगंध येत आहे. आता याच्यामध्ये दूध टाकते. आता डेसिकेटेड कोकोनट टाकते आणि सगळं मिक्स करते. जे ड्रायफ्रुट्स घेतले होते ते सुद्धा टाकून देते. आता पिठी साखर टाकते.
आणि मिक्स करून घेते. हे साखर मिक्स होऊन राहिली याच्यामध्ये. असेच मी चॅनलवर उकडीचे मोदक, तळणीचे मोदक आणि रव्याचे मोदक चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. आता हे फूड कलरमध्ये थोडासा कलर घातलेला आहे, तो टाकते. ते पण मोदक अतिशय चविष्ट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान दिसत आहे आणि बेसन पण याच्यातलं खूप मस्त झालं, दूध टाकल्यामुळे मोकळं मोकळं झालेलं आहे. फूड कलरमध्ये मी थोडंसं दूध टाकलेलं होतं, त्यामुळे सॉफ्ट पण आलेलं आहे या बेसनाला. असेच नवनवीन आणि ओरिजिनल पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता हे झालेलं आहे, गॅस बंद करते. हे बघा याचा असा गोळा होते, म्हणजे हे मोदक छान जोडले जाते. आता हे सारण मी थंड होऊ देते. सारण थंड झालेलं आहे, मोदक करून घेऊ. याला थोडंसं तुपाचा हात लावते आणि पिस्त्याचा काप टाकते. असं थोडंसं दाबून दाबून भरून घ्यायचा की त्यामुळे कड्या छान येतील. या साईडनं पण पूर्ण भरून घ्यायचा, जास्तीचं काढून घ्यायचं. आता जे जास्तीचं आलं ते काढून टाकते. हे बघा, हे जास्तीचं बेसन काढून टाकायचं. बघू शकता मोदक किती छान आलेला आहे, कळ्या पण खूप सुंदर, कलर पण मस्त आलेला आहे.